माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया वेळ वाया न घालवता. ठीक आहे, तर पहा, तर हे जे वॅकन्सी निघालेले आहेत हे तुळजापूर, तालुका मंगळूरपेठ, जिल्हा वाशिम इथल्या वॅकन्सी आहेत. माननीय उपसचिव, दिव्यांग कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे ना हरकत प्रमाणपत्र, दिनांक 23/8/2024, परमहंस भगवंत माऊली पहा शी प्र मंडळ, मंगळूरपेठ, जिल्हा वाशिम इथून याद्वारे संचालित मूकबधीर व अपंग निवासी विद्यालय, तुळजापूर, तालुका मंगळूरपेठ, जिल्हा वाशिम या विद्यालयात सरळ सेवा भरतीने खालील नमूद पदावर शासन नियमाचे अधीन राहून पात्र उमेदवारांची नियुक्ती होत आहे. तर पहा, इथे सरळ सेवाने भरती होणार आहे. इथं पेमेंटसुद्धा तुम्हाला इथं खूप चांगले भेटणार आहे, म्हणजे गव्हर्मेंटनुसारच हे वॅकन्सी आहेत. तर पाहूया आपण किती वॅकन्सी आहे, कुठल्या तुम्हाला पात्रता काय असणार आहे आणि याची भरती कशी पद्धतीने होणार आहे ते आपण जाणून घेऊया. तर पहा, मूकबधीर निवासी विद्यालय, तुळजापूर, तालुका मंगळूरपेठ, जिल्हा वाशिम. तर पहा, ही जी आहे 100% अनुदानित शासन मान्यता आहे. तर इथे तुम्हाला विशेष शिक्षक यासाठी दोन वॅकन्सी आहे, SCची एक आणि OBCची एक आहे. तर यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता ही HSC, D.Ed, त्यामध्ये HI or B.Ed, HI HSC, sign language diploma level with RCI registration, having 3 year of experience with MSCIT. तर तुम्हाला इथे 3 वर्ष अनुभवसुद्धा मागितलेला आहे. SCIची एक आहे, OBCची एक आहे आणि विशेष शिक्षक म्हणजे दोन इथं वॅकन्सी तुम्हाला दिलेलं आहे. ही पात्रता तुम्हाला असणार आहे. इथं तुम्हाला मानधन जे आहे तर मानधन इथं खूप चांगलं भेटणार आहे. 21,200 ते 92,300 इतके तुम्हाला इथं मानधन भेटणार आहे. त्यानंतरचं पोस्ट पहा, कला शिक्षक. तुम्हाला इथं आर्ट टीचर म्हणून सुद्धा इथं वॅकन्सी आहे. त्यासाठी तुम्हाला एक पोस्ट इथं असणार आहे. EWS एक पोस्ट असणार आहे, म्हणजे EWS हे कॅटेगरीमध्ये असणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला HSC, CTC, ATD यापैकी किंवा BPEd or BFA with having 3 year of experience with MSCIT. तर तुम्हाला इथं 3 वर्ष अनुभवसुद्धा मागितलेला आहे आणि त्याचबरोबर तुमचं इथं MSCIT झालेलं पाहिजे. कॉम्प्युटर कोर्स असतो MSCIT, तर तो कोर्स तुमचा झालेला असं सांगण्यात आलेलं आहे. तर इथं तुम्हाला वेतन श्रेणी खूप चांगली आहे. 29,200 ते 92,300 एवढे इथं तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. तर हे गव्हर्मेंटनुसार पेमेंट असणार आहे. खूप चांगली वॅकन्सी आहे, तुम्ही इथं ट्राय करू शकता. वाशिम जिल्ह्याचे वॅकन्सी आहेत. त्यानंतरचं पोस्ट पहा, वाचा उपचार तज्ज्ञ. तर इथं वाचा उपचार तज्ज्ञाची एक पोस्ट असणार आहे, ओपनची एक आहे. तर यामध्ये तुम्हाला इथं वाचा उपचार तज्ज्ञ यामध्ये तुम्हाला एक पोस्ट ओपनची आहे. तर इथं तुम्हाला BSLF, MSLF from recognized institute, university or DHLS with RCI register, having 5 year of experience with MSCIT. तर तुम्हाला इथं 5 वर्ष अनुभव मागितलेला आहे. त्याचबरोबर MSCIT तुमचं असायला पाहिजे. तर इथंसुद्धा तुम्हाला पेमेंट ही खूप चांगली असणार आहे. 38,600 ते तुम्हाला एक हजार बाव 22,800 एवढे तुम्हाला इथं पेमेंट असणार आहे. तर तुम्हाला नेक्स्ट आपण पाहूया. तर नेक्स्ट काय आहे, कुठली वॅकन्सी आहे? तर नेक्स्ट पहा, वैद्यकीय अधिकारीची तुम्हाला इथे एक पोस्ट असणार आहे. त्यासाठी तुम्हाला कॅटेगरीनुसार आहे. तर कॅटेगरी ही तुमची SC असायला पाहिजे. तर SCसाठी एक वॅकन्सी आहे वैद्यकीय अधिकारी म्हणून. तर तुमचं इथे शैक्षणिक अर्हता जे आहे, तर ते MBBS, BAMS तुमचं असायला पाहिजे आणि शासनाच्या प्रचलित नियमानुसार तुम्हाला इथं वेतन भेटेल. त्यानंतरचं पहा पोस्ट. त्यानंतरचं आहे वसतिगृह अधीक्षक म्हणून एक पोस्ट असणार आहे. तर इथं तुम्हाला SCचं कॅटेगरीनुसार एक पोस्ट असणार आहे. त्यासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता जे आहे, तर HSC, D.Ed, HI with having experience in first aid activity तुम्हाला एक्सपिरियन्स मागितलेला आहे. तर इथं तुम्हाला 19,000, तुमचं इथं 19,900 ते तुम्हाला इथं पेमेंट 63,200 एवढं पेमेंट असणार आहे. तर त्यानंतरची पोस्ट पहा. तर त्यानंतरची पोस्ट आहे राखणदार. तर राखणदार पोस्टसाठी तुम्हाला एक पोस्ट असणार आहे. त्यासाठी तुम्हाला कॅटेगरी जी आहे, ते STची कॅटेगरी तुम्हाला इथं लागणार आहे. तर STमध्ये जे असणार आहे, तर त्यासाठी पात्रता पहा. तर पात्रता हे तुम्हाला चौथी पास किंवा दहावी पास मागितलेला आहे with having experience in ITI computer repairing, electrician. तर तुम्हाला इथं ITI computer repairing, इलेक्ट्रिशियनमध्ये या दोघांपैकी एक असायला पाहिजे. आणि प्रथम म्हणजे 3 वर्षाकरिता तुम्हाला मानधन असणार आहे. त्यानंतर तुम्ही इथं परमनंट होणार आहात. तर 15,000 ते 47,600 इतकं तुम्हाला इथं वेतन भेटणार आहे. त्यानंतरचं आपण पोस्ट पाहूया. त्यानंतरचं पोस्ट आहे सफाईगार. तर सफाईगार यासाठी तुम्हाला दोन वॅकन्सी असणार आहे. NTB 1, म्हणजे इथं तुम्हाला कास्ट NTB 1 ओपनची एक आणि NTBची एक लागणार आहे. तर यासाठी तुम्हाला चौथी पास, 10वी पास, त्याचबरोबर MSc IT पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला इथं मूळ वेतन अधिक देय महागाई भत्ता यांच्या 50% एवढे एकत्रित, म्हणजे 15,000 तुम्हाला वेतन इथं भेटणार आहे. ते 47,600पर्यंत तुम्हाला वाढीव होईल. तर ही जे पेमेंट आहे सगळं गव्हर्मेंटनुसार असणार आहे. तर अपंग निवासी विद्यालय तुळजापूर, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम यातील आपण आता वॅकन्सी समोर पाहूया. तर यासाठी तुम्हाला विशेष शिक्षकची एक पोस्ट असणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला STची एक पोस्ट असणार आहे. तर HSC, D.Ed or B.Ed having 3 year experience with MSc IT तुमचं झालेलं पाहिजे. तर यासाठी तुम्हाला वेतन जे आहे ते 29,200 तर 92,300 एवढं तुम्हाला वेतन भेटणार आहे. वेतन हे खूप चांगलं असणार आहे, कारण गव्हर्मेंटनुसार हे वेतन तुम्हाला भेटणार आहे. अनुदानित संस्था आहे ही, 100% अनुदानित संस्था आहे. ते नेक्स्ट पहा. तर भौतिक उपचार तज्ज्ञ एक पोस्ट असणार आहे, SCची एक. तर BPTH हे तुमचं पोस्ट पात्रता लागणार आहे. इथं पण तुम्हाला पेमेंट ही 38,600 ते 1,22,800 इतकं तुम्हाला वेतन भेटणार आहे. त्यानंतरचं पोस्ट पहा. वसतिगृह अधीक्षक यासाठी एक पोस्ट ओपनची लागणार आहे तुम्हाला. तर त्यासाठी तुम्हाला HSC, D.Ed or B.Ed with having experience first aid activity 19,900 ते 63,200 इतकं तुम्हाला वेतन श्रेणी भेटणार आहे. काळजीवाहक एक पोस्ट असणार आहे, OBCची एक फिमेल. तर इथं तुम्हाला चौथी 10वी pass having experience first aid activity मागितलेला आहे. तुम्ही इथं चौथी पास किंवा 10वी पास असायला पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला इथं 3 वर्षाकरिता मानधनावर काम करायचं आहे आणि नंतर तुम्हाला 15,000 ते 47,000 इतकं तुम्हाला वेतन भेटणार आहे.
त्यानंतरची पोस्ट पाहूया. त्यानंतरची जे पोस्ट आहे ती शिपाई पोस्ट आहे. त्यासाठी तुम्हाला कॅटेगरीनुसार ही VJ एक पोस्ट असणार आहे. इथं तुम्हाला चौथी ते 10वी pass with having experience ITI welding इलेक्ट्रिशियनमध्ये तुमचं असायला पाहिजे आणि 15,000 तुम्हाला सुरुवातीला पेमेंट असणार आहे. 47,600पर्यंत वाढीव होणार आहे. तर पहारेकरी इतकं पहारेकरी नेक्स्ट पोस्ट आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक वॅकन्सी ओपनची एक असणार आहे. तर चौथी 10वी pass with having experience in MSc IT with typing in English Marathi तुम्हाला इथं मागितलेलं आहे. तर इथं मूळ वेतन जे आहे तुम्हाला 15,000 47,600 इतकं भेटणार आहे. महागाई भत्ता हे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं भेटणार आहे. त्यानंतरचं पोस्ट आहे सफाईगार. यासाठी तुम्हाला दोन पोस्ट लागणार आहे. SCची एक आणि EWSची एक असणार आहे. चौथी 10वी पास तुम्हाला इथं मागितलेलं आहे आणि MSc IT तुम्हाला पाहिजे. तर यासाठी तुम्हाला इथं वेतन 15,000 ते 47,000 तुम्हाला इथं पेमेंट असणार आहे. 47,600 तर इतकं तुम्हाला इथं वेतन भेटणार आहे. त्यानंतर पहा काय म्हटलेलं आहे, इच्छुक व पात्र उमेदवारांनी स्वहस्ताक्षरातील अर्ज. तर तुम्हाला इथं स्वहस्ताक्षरातील अर्ज करायचा आहे. तुमच्या हाताने रायटिंग केलेलं तुम्हाला इथं ॲप्लिकेशन लिहायचं आहे. स्वतःचा पासपोर्ट फोटो घ्यायचा आहे. शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र आरक्षित संवर्गानुसार जात वैधता प्रमाणपत्रासह साक्षांकित करून मोबाईल क्रमांक व ईमेल ID नमूद करून विनंती अर्ज जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसाच्या आत पोस्टाद्वारे तुम्हाला मूकबधीर व अपंग निवासी विद्यालय, तुळजापूर, मंगरुळपीर, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम 444403 या पत्त्यावर तुम्हाला सादर करायचा आहे. आणि उशिरा प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, हे तुम्हाला अगोदरच सांगण्यात आलेलं आहे. अर्ज प्राप्त झाल्यानंतर छाननी करून सरळ सेवा भरतीच्या प्रचलित नियमानुसार पात्र उमेदवाराचे मुलाखतीद्वारे निवड करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर निवड प्रक्रियेबाबत अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार जो आहे तो निवड समितीला राहणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर ही होती आजची एक नवीन जाहिरात, नवीन माहिती, नवीन लेटेस्ट. तुम्हाला इथं खूप चांगले वॅकन्सी आहेत, भरपूर असे वॅकन्सी आहेत. आपल्या आपल्या कास्टनुसार इथं वॅकन्सी दिलेला आहे. तर हे तुमची पात्रता आणि वेतन आणि तुमचे कास्ट आणि तुमची पोस्ट, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं आता मी सांगितलेलं आहे. तर याबद्दल अधिक माहिती किंवा याबद्दल काही शंका असल्यास तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. कमेंट करून तुम्ही सांगू शकता की तुम्हाला याच्यातलं काही समजलेलं नाही आहे. तर ही होती आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.